SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि mobile gallery, 1568, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
एकीकडे कोरोना व्हायरसने जगभर थैमान घातलेले असताना महाराष्ट्रातील राजकीय क्षेत्रात एकमेकांवर गलिच्छ भाषाशैलीत टीका करून वाकयुद्ध सुरू आहे. त्यात भाजपाचे नितेश राणे यांनी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्यावर असभ्य भाषेत टीका केल्याने सिन्नर तालुका राष्ट्रवादीच्या वतीने आजवर असा निषेध कुणीच केला नसेल असा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सध्या महाराष्ट्र राज्याच्या राजकीय क्षेत्रात युवा आमदारांनी सर्व सीमा पार करत एकमेकांवर असभ्य भाषेतील टीका व वाकयुद्ध सुरू असून भाजपाचे नितेश राणे व राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्यातील वाद संपता संपत नसून त्यात राणे यांनी असभ्य व न शोभणाऱ्या भाषेत आमदार रोहित पवार यांच्यावर टीका केल्याने सिन्नर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने अभिनव अशा पद्धतीने निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी चक्क अंधश्रद्धेचा आधार घेत नितेश राणे यांच्या प्रतिमेवर कोंबड्या सोडण्यात येऊन त्यांना असभ्य भाषेऐवजी सभ्य भाषेचा वापर करता यावा अशा प्रार्थनाही करण्यात आल्या. या प्रसंगी सिन्नर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी भानुदास बैरागी.
राष्ट्रवादीचे युवा नेतृत्व, आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार यांच्याबद्दल अतिशय गलिच्छ भाषेमध्ये निलेश राणे यांनी टीका केली. पूर्वीच्या काळामध्ये राक्षस असायचे, पूर्वीच्या काळामध्ये दैत्य असायचे आणि त्यांना आमचे पूर्वज काहीतरी दोन पायाचे, चार पायाचे असे वस्तू सोडून आणि त्यांचं मन शांत करण्याचा प्रयत्न करायचे. ते अतृप्त आत्मे असायचे. आज हे जे काही निलेश राणे आहेत या ठिकाणी अतिशय अतृप्त मनाने, अतृप्त विचाराने एकमेकावरती टीका किंवा गलिच्छ भाषेचा शब्दप्रयोग करत आहेत. या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस सिन्नर तालुक्याच्या वतीने आज एका पोल्ट्रीमध्ये आम्ही या ठिकाणी आलो होतो. आमच्या मित्राची पोल्ट्री आहे या ठिकाणी आणि या पोल्ट्रीमध्ये आम्ही हे दोन पायाचे जे काही कोंबडे आहेत हे कोंबडे आम्ही त्यांना या ठिकाणी वाहिलेत आणि त्यांना विनंती करतोय की त्यांचा अतृप्त आत्मा या ठिकाणी शांत असावा. व्यक्तिगत रोहितदादा खूप सृजनशील नेतृत्व आहेत, महाराष्ट्राच्या भावी नेतृत्व आहेत, महाराष्ट्राचं अतिशय संयमी असं नेतृत्व आहेत, दूरदृष्टी असणारं नेतृत्व आहेत. त्यांची जी काही भाषा असते रोहितदादांची अतिशय शुद्ध आणि प्रांजळपणे असते.